नमो बुद्धाय, जय भीम. मित्र हो, वर्षावास भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म वाचनामध्ये आपण पहिला खंड सिद्धार्थ गौतम बोधिसत्व बुद्ध कसे झाले यामधील पाचव्या भागातील बुद्ध आणि त्यांचे पूर्वकालीन यामधील तीन ब्राह्मणे आणि चार उपनिषदे आणि त्यांची शिकवण इथपर्यंत आपण बघितले आहे. त्याचप्रमाणे वर्षावास दिवस सोळावा भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म यामधील पहिल्या खंडातील सहावा भाग बुद्ध आणि त्यांचे समकालीन यामधील एक बुद्धांचे समकालीन आणि दोन समकालीनाविषयी बुद्धांची वृत्ती याचे आपण वाचन, श्रवण आणि मनन करणार आहोत. भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म पहिला खंड सिद्धार्थ गौतम बोधिसत्व बुद्ध कसे झाले यामधील भाग सहावा बुद्ध आणि त्यांचे समकालीन यामधील एक बुद्धाचे समकालीन. ज्या काळात बुद्धाने परिव्रज्या घेतली त्या काही देशात फार मोठी बौद्धिक खळबळ माजली होती. ब्राह्मण तत्त्वज्ञाखेरीज तत्त्वज्ञानाचे निरनिराळे बासष्ट पंथ त्यावेळी अस्तित्वात होते. त्या सर्वांचा ब्राह्मण तत्त्वज्ञानाला विरोध होता. यापैकी निदान सहा पंथ तरी लक्षात घेण्यासारखे होते. या पंथापैकी एक पंथ पूर्ण काश्यप याच्या नेतृत्वाखाली होता. त्याच्या तत्त्वज्ञानाला अक्रियावाद असे म्हणत असत. त्याचे म्हणणे असे आहे की कर्माचा आत्म्यावर काहीही परिणाम होत नाही. कुणीही स्वतः काही काम करावे किंवा ते दुसऱ्याकडून करून घ्यावे, स्वतः हत्या करावी किंवा दुसऱ्याकडून हत्या करवावी, स्वतः चोरी किंवा दरोडखोरी करावी किंवा दुसऱ्याकडून ती करून घ्यावी, स्वतः व्यभिचार करावा किंवा दुसऱ्याकडून तो करवावा, स्वतः खोटे बोलावे किंवा दुसऱ्याला खोटे बोलावेस लावावे. आत्म्यावर या कशाचाही परिणाम होत नाही. एखादे कृत्य कितीही दुराचारी असले तरी आत्म्याला त्याचे पाप लागत नाही. एखादे कृत्य कितीही चांगले असले तरी त्यामुळे आत्म्याला पुण्य लाभत नाही. आत्म्यावर कशाचीच क्रिया परिणाम होत नाही. ज्यामुळे मनुष्य मरतो त्यावेळी ज्या घटकांचा तो बनलेला असतो ते आपल्या मूळ स्वरूपात विलीन होतात. मृत्यूनंतर काहीही शिल्लक राहत नाही, शरीर राहत नाही आणि आत्माही राहत नाही. दुसऱ्या एका पंथाचे नाव नियतिवाद असे होते. त्याचा मुख्य प्रणेता मक्खली गोसाल हा होता. त्याचे तत्त्वज्ञान म्हणजे एक प्रकारचा दैववाद किंवा निश्चयवाद होता. कोणीही काही घडू शकत नाही किंवा बिघडवू शकत नाही. घटना घडतात त्या कोणीही घडवीत नाही. दुःख कोणालाही नष्ट करता येत नाही, वाढवता येत नाही किंवा कमी करता येत नाही. जगाच्या अनुभवाचा आपला वाटा प्रत्येकाने उचलला पाहिजे, त्याचे हे तत्त्वज्ञान होते.
तिसऱ्या पंथाचे नाव उच्छेदवाद असे होते. अजित केशकंबल हा त्याचा मुख्य प्रणेता होय. त्याचे तत्त्वज्ञान म्हणजे एक प्रकारचा विनाशवाद होता. यज्ञ किंवा होम याला काहीही अर्थ नाही. आत्म्याला स्वतःच्या कृत्यासाठी भोगावी लागणारी किंवा उपभोगावयास मिळणारी सुखदुःखाची फळे किंवा परिणाम असला काहीही प्रकार नाही. स्वर्ग नाही की नरक नाही. जगातील दुःखाच्या काही मूलतत्वापासून मनुष्य बनला आहे. आत्मा ते टाळू शकत नाही. जगातल्या कोणत्याही दुःखातून आत्म्याची सुटका होऊ शकत नाही. या दुःखाचा अंत आपोआप होणार आहे. महाकल्पातील जन्ममरणाच्या चौऱ्याऐंशी लक्ष योनीच्या फेऱ्यातून आत्म्याने गेलेच पाहिजे. त्यानंतर आत्म्याच्या दुःखाचा अंत होईल, त्यापूर्वी होणार नाही किंवा दुसऱ्या कोणत्या उपायानेही होणार नाही. चौथ्या पंथाचे नाव अन्योन्यवाद असेही होते. या पंथाचा प्रमुख पकुद कच्चायन हा होता. त्याचे म्हणणे असे की जीव हा पृथ्वी, आप, तेज, वायू, सुख, दुःख आणि आत्मा या सप्तमहाभूताचा बनलेला असतो. यापैकी कोणताही दुसऱ्यावर अवलंबून नसतो. त्याचा एकमेकावर परिणामही होत नाही. ते स्वयंभू आणि शाश्वत आहे. त्याचा कशानेही नाश होऊ शकत नाही. जर एखाद्याने माणसाचे डोके उडवले तर तो त्याला ठार करीत नाही. शस्त्र सप्तमहाभूतात प्रवेश करते, एवढाच त्याचा अर्थ समजावायचा. संजय बेलपुत्ताचा स्वतःचा एक पंथ होता. त्याचे नाव विक्षेपवाद. हा एक प्रकारचा संशयवाद होता. संजय बेलपुत्त म्हणतो, जर एखाद्या मला स्वर्ग आहे काय असे विचारले आणि तो आहे असे मला वाटले तर मी होय म्हणेन, पण तो नाही असे मला वाटले तर मी नाही म्हणेन. मानव प्राणी निर्माण केले गेले काय? माणसाला त्याच्या बऱ्या वाईट कृत्यांची फळे भोगावी लागतात काय? आणि मृत्यूनंतर आत्मा अस्तित्वात आहे काय असे जर मला कोणी विचारले तर मी या सर्वांना नकारात्मक उत्तर देईन, कारण त्यांचे अस्तित्व आहे असे मला वाटत नाही. याप्रमाणे संजय बेलपुत्ताने आपल्या तत्त्वज्ञानाचे सार सांगितले आहे. सहाव्या पंथाचे नाव चातुर्य मनसवरवाद. या पंथाचा प्रमुख महावीर हा गौतम नव्या प्रकाशाच्या शोधात असताना जिवंत होता. त्याला निगंठ नाथपुत्त म्हणत. महावीरांनी असे सांगितले आहे की पूर्वजन्मी आणि या जन्मी दुष्कर्मामुळे आत्म्याला पुनर्जन्म घ्यावा लागतो. म्हणून माणसाने तपश्चर्येने दुष्कर्मातील व्हावे असे त्याने सुचवले. या जन्मात दुष्कर्मे टाळण्यासाठी चातुर्याम धर्माचे म्हणजे चार नियमाचे पालन करावे असे महावीरांनी सांगितले. ते चार नियम पुढीलप्रमाणे: एक, हिंसा न करणे. दोन, चोरी न करणे. तीन, खोटे न बोलणे आणि चार, मालमत्ता न करणे किंवा ब्रह्मचर्य पाळणे.
दोन. समकालीनाविषयी बुद्धांची वृत्ती. नव्या तत्ववेत्त्याच्या शिकवण बुद्धाने स्वीकारली नाही. त्यांच्या शिकवणीला त्याने दिलेली अमान्यता अकारण नव्हती. तो म्हणतो, पूर्ण काश्यप किंवा पकुदकच्चायन याचे तत्त्वज्ञान खरे मानले तर कोणीही वाटेल ते वाईट गोष्ट करू शकेल किंवा कोणताही उपद्रव देऊ शकेल. एखादा मनुष्य तर कोणतीही सामाजिक जबाबदारी न स्वीकारता किंवा सामाजिक परिणाम भोगता दुसऱ्याची हत्या करण्याइतकी मजल मारू शकेल. जर मक्खली गोसलाचे तत्त्वज्ञान खरे मानले तर मनुष्य दैवाचा गुलाम बनेल, तो स्वतःला मुक्त करू शकणार नाही. अजित केश कंबल्लाचे तत्त्वज्ञान खरे मानले तर मनुष्य फक्त खाणे, पिणे व मजा करणे एवढ्याच गोष्टी करू शकेल. संजय बेलपुत्ताचे तत्त्वज्ञान खरे मानले तर माणसाला भटक्याचे जीवन जगावे लागेल आणि त्याला जीवनाचे निश्चित तत्त्वज्ञानच असणार नाही. निगंठ नायपुत्ता याचे तत्त्वज्ञान खरे मानले तर माणसाला आपले जीवन संन्यास व तपश्चर्या यांनाच व्हावे लागेल आणि मग त्याच्या सगळ्या सहज प्रवृत्ती व कामना याचा बिमोड होऊन त्याला संपूर्ण दास्य पत्करावे लागेल. याचप्रमाणे तत्त्वज्ञानाने सुचवलेला कोणताही जीवनमार्ग बुद्धाला पटला नाही. हताश, असहाय्य आणि अविचारी माणसाचे हे विचार आहेत असे त्याला वाटले, म्हणून त्याने या बाबतीत अन्यत्र प्रकाशाचा शोध घेण्याचे ठरविले. मित्र हो, वर्षावासातील आजचा सोळावा दिवस. भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म यामधील पहिला खंड सिद्धार्थ गौतम बोधिसत्व बुद्ध कसे झाले यामधील सहाव्या भागातील बुद्ध आणि त्यांचे समकालीन यामधील एक बुद्धांचे समकालीन आणि दोन समकालीनाविषयी बुद्धांची वृत्ती याचे आपण वाचन, श्रवण आणि मनन केले आहे. यानंतर भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म यामधील पहिल्या खंडातील सातवा भाग साम्य आणि भेद यामधील एक बुद्धाने त्याज काय ठरविले, दोन बुद्धाने काय बदल केले आणि तीन बुद्धाने काय स्वीकारले याचे वाचन, श्रवण आणि मनन आपण वर्षावासाचा दिवस सतरावा याला करणार आहोत. म्हणून वर्षावासाचा नेक्स्ट व्हिडिओ अवश्य बघा. जय भीम, जय बुद्धा.